मतदारसंघातील प्रवाशांना दिलासा देणाऱ्या महत्त्वाच्या निर्णयानुसार नांदगाव व मनमाड बस डेपोला प्रत्येकी दहा नवीन बस मिळाल्यात. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नांमुळे हा मोठा निर्णय घेण्यात आला असून पहिल्या टप्प्यात प्रत्येकी पाच बसेस दाखल झाल्या. याप्रसंगी आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते नवीन बसचे उद्घाटन नारळ फोडून आणि फीत कापून करण्यात आले. काही दिवसांपूर्वी आमदार कांदे यांनी राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन नांदगाव व मनमाड बस डेपोतील जीर्ण बसची परिस्थिती मांडली आणि नवीन बस उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. नांदगाव व मनमाड बस डेपोतील जुन्या बस वारंवार बंद पडत होत्या, त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत होता. अपघातांचे प्रमाण वाढले होते आणि त्यामुळे अनेक प्रवासी खासगी वाहनांकडे वळत होते. खासगी वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेत असल्यामुळे अपघातांची शक्यता वाढली होती. या सर्व बाबी लक्षात घेऊन आमदार कांदे यांनी परिवहन मंत्री यांच्याकडे नवीन बससाठी आग्रह धरला आणि त्याला यश मिळाले. या उद्घाटन सोहळ्यास राजाभाऊ जगताप, अमोल नावंदर, प्रमोद भाबड, सागर हिरे, सुनील जाधव, प्रकाश शिंदे, ईश्वर सानप, कार्यशाळा अधीक्षक मयूर सूर्यवंशी, वाहतूक निरीक्षक विनोद अप्पर, विलास गीते, सुनील कासार, डीपी जगधणे, किरण शिनगारे, अभिजित शेरेकर, अण्णा अप्पर, अरुण सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. या नवीन बसेस आल्यामुळे प्रवाशांना अधिक आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय मतदारसंघातील नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारा ठरलाय. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश मगर, नाशिक.